नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, त्याचबरोबर आलेली आहे पुत्रदा एकादशी आणि आज अंगण वगैरे सगळं साफ करून झालं, रांगोळी काढून झाली. आज एकादशीमुळं तुळशीची खास पूजा केली जाते आणि या उरलीमध्ये मी पाकळ्या टाकून त्यावरती दिवे लावलेले आहेत. उरलीतलं पाणी मी रोज बदलते, कारण साठलेलं पाणी ही नकारात्मकता देतं. त्यामुळे कधी पण पाणी हे स्वच्छ असावं, जे प्रॉस्पेरिटी आपल्याला देत असतं. आणि ईशान्य कोपरा म्हणजे पाण्याचा कोपरा, देवाचा कोपरा मानला जातो, ज्याच्यातून आपल्याला प्रॉस्पेरिटी मिळते, म्हणजे सकारात्मकता आपल्याला मिळत असते, ते स्थान असतं. म्हणून जेव्हा कधी आपण एखाद्या उरलीमध्ये पाणी ठेवतो ते नित्यनियमाने बदलत जावं. देवघरातही बघा लोटी भरून ठेवतो, कासवामध्ये पाणी असतं, तेही नित्यनियमाने बदलत जावं, कारण कलशातलं पाणी पण नियम करून म्हणजे रोज बदलतात. कोणी कोणी दर मंगळवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी कलशातलं पाणी बदलतात, कलश नवीन मांडतात. तर मी काय करत असते, रोज पाणी बदलत असते. त्यामुळे काय होतं, साठलेलं पाणी किंवा खराब झालेलं पाणी राहत नाही. आणि तुळस ही आपल्याला 24 तास ऑक्सिजन देत असते, म्हणून कमीत कमी सकाळी आणि संध्याकाळी एकतरी सूर्योदयाच्या आधी आणि सूर्यास्तानंतर दिवा लावावा तुळशीसमोर, असं म्हटलं जातं. एकादशीला भगवान श्रीकृष्णांची, विष्णूची पूजा केली जाते, त्याचबरोबर तुळशीदल अर्पित केलं जातं. ही खूप मोठी सेवा आहे आणि जे तुळशीची पूजा करतात त्यांचा शुक्र मजबूत होतो. बघा, खूप विचारी चंचल वृत्तीचे लोक, अविचारी चंचल वृत्तीचे लोक यांना जर तुळशीची सेवा करायला लावली, तुळशीजवळ बसायला लावलं तर नक्कीच ते काही दिवसानंतर शांत होतात, असा समज आहे. म्हणून लहान मुलांना आवर्जून तुळशीला पाणी घालायला लावावं, तुळशीचे 4 पानं खायला लावावी, रोज तुळशीच्या जवळ उभा राहायला लावावं, म्हणजे जेणेकरून त्यांच्या याच्यामध्ये चंचलता कमी होत असते बघा. आणि हा खूप मोठा फायदा आहे तुळशीचा. आज मी तुम्हाला माझ्या दरवाजाचं मी कसं सुशोभित ठेवते. माझ्या दरवाजावरती 64 योगिनी यंत्र लावलेलं आहे. ते यंत्र कधी लावावं तर दुर्गाष्टमीच्या दिवशी. जर तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी 64 योगिनी यंत्र घरामध्ये पूजा करायची आणि मग ते दरवाजावरती लावायचं, दर अष्टमीला त्याची पूजा करायची. या गोष्टीमुळे घरात सतत पॉझिटिव्हिटी राहते, सकारात्मकता येते. देवघरामध्ये जर कलश ठेवत नसाल तर नक्की ठेवत जा. कलश हा देवघरामध्ये असावा, कारण मंगल कलश म्हणून आपण देवघरामध्ये पूजतो ज्याला, तो मंगल कलश असतो. कलशातलं पाणी नित्यनियमाने बदलावं. जर नियमित बदलणं नसेल होत तर आठवड्यातून कमीत कमी गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार या दिवशी आवर्जून बदलावं, नवीन पाणी टाकावं, पानं बदलावीत. आंब्याची पानं, नागवेलीची पानं किंवा अशोकाची पानं तुम्ही कलशामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं किंवा तांब्याचा कॉईन, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि नंतर त्याच्यामध्ये एक सुपारी टाकून तुम्ही वरती नारळ ठेवून अशा पद्धतीनं कलश स्थापित करू शकता. त्यावरती आपल्याला 4 दिशांनी 4 बोटं उभी कुंकवाची ओढून घ्यायची आणि हा कलश मी काय करत असते, एक बाऊल आणलेला आहे कमळाच्या आकाराचा, त्याच्यामध्ये तांदूळ आणि 11 रुपयाचे कॉईन टाकलेले आहेत, ते त्यामध्ये ठेवून नंतर आठवड्याला किंवा महिन्यातून एकदा तुम्ही ते तांदूळ आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता. कलश असणं देवघरामध्ये फार गरजेचं आहे, कारण कलश हा मांगल्याचं प्रतीक म्हणून वापरला जातो. नंतर तुम्ही पौर्णिमेला किंवा मार्गशीर्ष गुरुवार वगैरे जे असतात त्याला तुम्ही दुसरा कलश ठेवू शकता किंवा हाच कलश तुम्ही त्या पूजेलाही जर तुम्ही देवघरातच पूजा मांडत असाल तर तिथे तुम्ही हाच कलश ठेवू शकता. अशा पद्धतीनं कलश जर स्थापित केला तर घरामध्ये भरभराट राहते. कलशातलं पाणी नियमित बदललं तर आपल्या कलशातलं पाणी कमी होत नाही, कारण जर आपण लक्ष नाही दिलं कलशातलं पाणी कमी होतं. तुम्ही बघा, एखादा महिना किंवा 15 दिवस कलशामध्ये पाणी टाकू नका, कलशातलं पाणी आटलं जातं आणि त्यावेळेस घरामध्ये कटकटी, चिडचिडेपणा या गोष्टी सुरुवात होत असतात. म्हणून नियमित याची दखल घ्यायची की आपल्या कलशामध्ये ताजं पाणी टाकलं जावं. देवघरामध्ये नित्यपूजा असायला हवी. जरी तुम्हाला मंत्रस्तोत्र येत नसतील तर रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीचा तुम्ही जय लक्ष्मी माता असा जप करत तुम्ही देवपूजा करायची, देवांना स्नान वगैरे घालायचं, मंत्र म्हणत म्हणत सगळ्या गोष्टी चालू ठेवायच्या. म्हणजे काय होतं, आपल्या भोवती जो ऑरा तयार होतो तो पॉझिटिव्ह एनर्जीचा असतो आणि मग आपल्याला दिवसभर एकदम फ्रेश वाटतं. रविवारी पौष महिन्यातले रविवार जे सुरू झालेले आहेत त्याबद्दलचा एक व्हिडिओ शेअर केलेला होता, तो बऱ्याच जणांना फार आवडला. पण त्यात माझी एक चूक झालेली होती की मी दाराची जी रांगोळी आहे ती आपल्या झाडूने साफ केली. मला तसं करायला नको हवं होतं, पण माझ्याकडून झालं. आणि मी काय करत असते, म्हणजे ही गोष्ट माझी नेहमीच होत होती, मला आत्तापर्यंत कोणी सांगितलं नव्हतं, पण मला खूप आनंद झाला की ही गोष्ट सांगितली. मी इथून पुढे लक्षात ठेवेल की देवाचं नाव आपण जिथे कुठे काढतो त्या ठिकाणची रांगोळी एकतर कपड्याने नाहीतर एक सेपरेट सुपली आणि छोटा जे देवघरातले जे साफ करण्यासाठी ब्रश मिळतात रांगोळी वगैरे ती ते यूज करील. कारण बघा, देवघरामधली रांगोळी मी माझ्या हाताने किंवा कपड्यानं पटकन, कारण छोटीशीच रांगोळी काढली जाते, देवघरामध्ये जास्त मोठी स्पेस नसते, त्यामुळे तेवढी काढतो आणि आपण कपड्यानं किंवा लगेच एखाद्या ओल्या कपड्यानं मी ती पुसून घेत असते. तर तसंच म्हणजे मी जी दारात काढते तुळशी वृंदावनासमोरची रांगोळी, मी आता इथून पुढे कपड्यानं किंवा एक छोटी सुपली आणि छोटा ब्रश मिळतो बघा देवघरातली, जशी रांगोळी साफ करण्यासाठी मिळतो तशा पद्धतीचा वापरेल आणि त्याच पद्धतीनं भरून घेईल. मला खूप आनंद वाटला ताईंनो, तुम्हीच सांगितलं म्हणून मला ही गोष्ट माहीत झाली. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये काही छोट्या मोठ्या चुका झाल्या तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, कारण त्यामुळे मला पण एक सुधारणा होईल माझ्यामध्ये, मलाही कळतील. कारण बऱ्याच वेळेस बघा आपल्याला एकच साईड माहीत असते, दुसरी साईड माहीत नसते, पण ती कळाल्याच्या नंतर आपण आपल्यामध्ये बदल करू शकतो. या गोष्टी मला नक्कीच खूप मदत करतील. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करत जावा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज मनापासून आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा, मनाला आनंद वाटतो आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.